जुलै महिन्यापासून आम्ही पत्रव्यवहार केलं आहे मुख्यमंत्री, महसूल मंत्री आणि कोकण आयुक्त लाचलुचपत ठिकाणी अजून काही कारवाई होताना दिसली नाही, म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेतलो आहे. आणि आपल्या पत्रकारां बांधवांच्या माध्यमातून, प्रसारमाध्यमाच्या वतीने मी महाराष्ट्र सरकारला सांगू इच्छितो आणि त्यांच्या निदर्शनात आणतो. नेहमी देवेंद्र फडणवीस जे म्हणतात आमचा महायुती सरकार ही पारदर्शकता सरकार आहे, तर फडणवीस साहेब ह्या जनतेचा पैसा आहे, हे भ्रष्ट अधिकारी असे त्याचा मानधन किती आहे, आज त्यांची चौकशी झाली पाहिजे. एस I T मार्फत आम्ही मागणी केलेली आहे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. एवढं प्रॉपर्ट्या, एवढं सगळं मा माया कसं काय गोळा करायला लागले? मिसेस, त्यांची पत्नी, वडील, भाऊ, भावाचा कर्जतमध्ये प्रॉपर्टी आहे आणि तिथे धरण येणार आहे म्हणून यांना माहिती होतं म्हणून अगोदरच घेऊन ठेवलेलं आहे, कर्जतमध्ये प्रॉपर्टी आहे वडिलांच्या नावाने. आणि जी मुलगी शिक्षण घेते तिच्या नावाने सुद्धा प्रॉपर्टी घेतलं आहे. तर आमची राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची एकच मागणी आहे, सर मुख्यमंत्री महोदय, ह्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून ह्याच्यावर विभागीय चौकशी करावे आणि एस I T मार्फत त्यांची पूर्ण तपास चौकशी झाली पाहिजे. हे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची मागणी आहे. बघा कसं आहे, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार या पदावर असताना त्यांनी हे सगळं प्रॉपर्टी आणि बेन बेनामी मालमत्ता, बेहिशोबी मालमत्ता जी केलेली आहे याची चौकशी झाली पाहिजे. आपण ह्या पदावर आहेत म्हणून त्या पदावर तुम्हाला पैसे कमवण्यासाठी बसवलेलं नाही, तर लोकांच्या जनतेचं काम करण्यासाठी बसवलेलं आहे. आज रजिस्ट्रेशन दस्त नोंदणीला गेले, एक सामान्य नागरिक जर गेला त्याच्यात जर एक हजार जरी कमी असलं तर मला सांगा ते नोंदणी होते का? मग हे पैसे कोणाचे आहेत? जनतेचा पैसा आहे, ह्याची चौकशी झाली पाहिजे. बघा कसं आहे, रायगड जिल्ह्यात पण झालं आहे, जळगाव जिल्ह्यात पण झालं आहे, आता सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत, लवकरच दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पण जाणार आहेत. माझं जे लिगल टीम आहे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचं, ते त्यांचं काम करणार आणि आम्ही उपोषण आंदोलन जे लोकशाही मार्गाने आहे ते आम्ही करणार. बस सगळ्या विषय असा असतो ना, काही जे साधे शेतकरी आहेत आणि एवढ्या मोठ्या बलाढ्य अधिकाऱ्याच्या समोर जायला पण खूप मोठं लागतं, म्हणून तर ते आमच्याकडे आले. आणि राष्ट्रीय स्वाभिमान संघटना कुठलाही विषय असेल जनतेचा त्याच्यासाठी काही विचार करत नाही, आम्ही उतरतो आणि माझ्या मागे सगळे पत्रकार बांधव, तुमचं ताकद आहे, जनतेची ताकद आहे, म्हणून ते लोकं जरा मागून आम्हाला माहिती द्यायला लागलेत आणि आम्ही त्या पद्धतीने ह्या अधिकाऱ्याला घरी बसवण्यासाठी पूर्ण ताकद लावतो. विरार कॉरिडॉर आहे, जळगाव जिल्ह्यात येवल गावामध्ये प्रॉपर्टी घेतलेली आहे, कर्जतमध्ये त्यांच्या भावाच्या नावाने प्रॉपर्टी घेतलं आहे, त्यांच्या मुलीच्या नावाने खोटं कंपनी, शिक्षण घेणारी मुलीचं कंपनी आणि त्याच्यामध्ये करोडोचं ब्लॅक मनी व्हाईट झालेलं आहे, सगळे आहेत ना, यांनी माहिती काढावं शासनाने.